नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासुर टॉप नामांकित मैदानामध्ये पळतो आणि त्या मैदानामध्ये चांगलाच जबरदस्त धुमाकूळ घालीत आहे. म्हणजे नवनवीन मैदानामध्ये वेगवेगळ्या पेहऱ्यामध्ये सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकासुरा पळतो. तर मंडळी, आता लाखो प्रेक्षकांची इच्छा आहे येणाऱ्या मैदानामध्ये चित्ता आणि हरिण एकत्र पळायला पाहिजे. चित्ता म्हणजेच आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासुर, हरिण म्हणजेच सातारा एक्सप्रेस बलमा. बलमा आणि बकासुर आता येणाऱ्या मैदानामध्ये एकत्र पळायला पाहिजे अशी लाखो प्रेक्षकांची इच्छा आहे. कारण की सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चांगलंच जबरदस्त मैदान गाजवत आहे आपला नवमिंद केसरी बकासुर आणि गुलालापासून व फायनलच्या मानकरीपासून कुठंतरी वंचित आहे असा सातारा एक्सप्रेस बलमा. त्यामुळे लाखो प्रेक्षकांची इच्छा आहे चित्ता आणि हरिण एकदा मैदानामध्ये पळवा, जेणेकरून त्या मैदानामध्ये बकासुर आणि बलमा ही फायनलच्या गुलालाच्या मानकरी 100% होईल. कारण की बलमा आणि बकासुर जोडी ही मैदानामध्ये चांगलेच जबरदस्त आणि तुफान वेगाने पळते. याच्या अगोदर पेडगाव, कोरेगाव आणि तरी टॉप नामांकित मैदानं बलमाने आणि बकासुरने एकत्र पळून गाजवलेले आहे. त्यामुळे लाखो प्रेक्षकांची इच्छा आहे बलमा आणि बकासुर जोडी मैदानामध्ये चांगलीच जबरदस्त पळते आणि बलमा आणि बकासूर जर येणाऱ्या मैदानामध्ये जर एकत्र जर पळाले ना, त्या मैदानामध्ये नक्कीच कॉमबॅक आपल्याला मोठाच दिसेल. मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये चित्ता आणि हरिण एकत्र पळायला पाहिजेच. सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कुठंतरी आपला सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा हा गुलालापासून वंचित आहे. म्हणजेच नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बकासूर आणि बलमा जर एकत्र जर पळाले ना, त्या मैदानामध्ये 100% मोठा कॉमबॅक हा नक्कीच करेल. कारण की मैदानामध्ये बलमा आणि बकासूर जोडी एकदम घट्ट आणि चांगलीच फिट्ट पळते. त्यामुळे लाखो प्रेक्षकांची इच्छा आहे येणाऱ्या मैदानामध्ये एकदा तरी आता चालू सीझनमध्ये बलमा आणि बकासूर जोडी पळवा. कारण की गेल्या काही मैदानामध्ये बकासूर आणि बलमा बरेचसे मैदानामध्ये पळाले आणि त्या मैदानामध्ये चांगलाच धुमाकूळ केलेला आहे. त्यामुळे लाखो प्रेक्षकांची इच्छा आहे आता चालू सीझनमध्ये कुठंतरी बलमा आणि बकासूरला एकत्र नक्कीच पळवा. तर मंडळी, नक्कीच बकासूर आणि बलमा जर चालू सीझनमध्ये एकत्र जर पळाले ना, मोठा कॉमबॅक बघायला मिळेलच. आणि नक्कीच लवकरच आपल्याला बकासूर आणि बलमा एकत्र पाहताना चालू सीझनमध्ये दिसेल मी अपेक्षा करतो. मंडळी, तुमचं व्हिडिओबद्दल मत नक्कीच कळवा. सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये मैदानामध्ये हरिण आणि चित्ता एकत्र पळायला पाहिजेच ना बलमा आणि बकासूर? कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. कारण की गुलालापासून कुठंतरी हा सातारा एक्सप्रेस बलमा वंचित आहे आणि बकासूर जर बलमा एकत्र जर पळाले, नक्कीच मोठा कॉमबॅक बघायला मिळेलच. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. धन्यवाद.